नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता मुक्ताला रोजच घरी यायला लेट होत असतो, त्यामुळे मात्र सागरचे खूपच असे टेन्शन वाढलेले असते, कारण त्याला सारखं सारखं सावनीचं तेच बोलणं आठवत असतं की तू कितीही प्रेम केलं तरी तुझ्या प्रेमाचा काहीही उपयोग होणार नाही, कारण मुक्ताकडून तुला फक्त विश्वासघातच मिळणार आहे. असे आता सावनीचे बोलणे त्याच्या मनात सारखे सारखे येत असते. तेव्हा तो मनाशीच म्हणत असतो, नाही, हर्षवर्धनच्या जाळ्यात मी पुन्हा अडकणार नाही. हे काय करतोय, पण मी काय करणार? मुक्ता गोखले काही सांगतही नाही आणि रोज का उशीर करताय? त्या तर क्लिनिकमध्ये पण राहत नाही, मग काय प्रॉब्लेम असेल? त्यांनी मला सांगायला पाहिजे की नाही, शेअर करायला पाहिजे ना. मग काही प्रॉब्लेम असेल तर मी पण काही मदत करेल, पण तसं नाही, नक्कीच काहीतरी भानगड वेगळीच दिसते असे आता सागर विचार करू लागतो. त्यानंतर इथे मुक्ताच्या मनात सारखं एकच चालू असतं की स्वातीताईंची मदत कशी करायची. तेव्हा आता तिच्या डोक्यात येतं की तिच्या लग्नाचे तिच्याकडे भरपूर असे दागिने असतात आणि ते दागिने देऊन आता ती कार्तिक आणि स्वातीची मदत करणार असते. मुक्ता म्हणते, माझ्या लाख मोलांच्या माणसासाठी मला हे दागिने महत्त्वाचे नाही आहेत. त्यामुळे आता मुक्ता घरातून ते दागिने पिशवीत घालते आणि ते दागिने विकून आता तिच्याकडे 15 लाख रुपये जमा झालेले असते. तेव्हा ती आता कार्तिक आणि स्वातीकडे निघालेली असते. आता ती म्हणत असते, या सगळ्यामुळे आता स्वातीताईंच्या आयुष्यात नवीन सुख येणार आहे, सगळा प्रॉब्लेम दूर होणार आहे, म्हणून मुक्ता खूपच खुश असते. तर कार्तिकचे सत्य मुक्ताला माहीत नसल्याने ती खूप मोठ्या जाळ्यात फसणार असते. कार्तिक हा फ्रॉड माणूस असतो. त्याने मुक्ताच्या माणुसकीचा फायदा घेऊन तिच्याकडून 15 लाख उकळण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता मात्र मुक्ताला सागरकडूनही कार्तिकबद्दल काही माहिती नसते. तेव्हा आता निष्काळजी कार्तिक हा शांतपणे रूममध्ये बसलेला असतो, कारण त्याला माहीत असतं मुक्तावहिनी आता कसेही करून पैसे मिळवून आणणारच आणि स्वातीसाठी ती हे लवकरात लवकर घडवणार. त्यामुळे आता इथे कार्तिकने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तर स्वातीला याबद्दल काही माहीत नसतं. तेव्हा मुक्ता आता हॉटेलवरती पैसे देण्यासाठी आलेली असते. तेव्हा स्वातीचा तिला फोन येतो, मुक्ता कुठे तू? इथे ती मुलगी सारखं सारखं फोन करते, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा स्वातीला लगेच मुक्ता बोलते, स्वातीताई तुम्ही काहीही काळजी करू नका, मी सगळी सोय केलेली आहे आणि मी लगेच वरती येत आहे, मी इथेच खाली हॉटेलच्या जवळ आहे. तेव्हा आता स्वाती लगेच कार्तिकला मुक्ताबरोबरचे झालेले बोलणे सांगते. आता मात्र मनोमनी कार्तिक खूपच खुश झालेला असतो, कारण त्याचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. त्याला आता 15 लाख रुपये मिळणार असतात. तेव्हा तो म्हणतो, खरंच मुक्तावहिनींचे आपल्यावरती खूप उपकार होतील, तेच या सगळ्यातून आपल्याला बाहेर काढणार आहे. तो आता स्वातीसमोर इमोशनल झाल्याचे नाटक करत असतो.
तिथून हर्षवर्धन आणि सावनी पार्टीवरून घरी जात असतात. असं उशिरा मुक्ताला हॉटेलजवळ बघताच लगेच सावनी बोलते, थांब हर्ष, इथे खूप काही मज्जा येणार आहे. हे बघ, मुक्ता सागरची बायको म्हणजे ती एकटीच आहे, सागर तिच्याबरोबर नाही आहे. आता यावेळेला सागर घरी आहे, त्यामुळे याच गोष्टीचा आपण फायदा करून कसा घ्यायचा हे ना तुला कळतच नाही हर्ष. आता बघ मी काय करते. आता लगेच मुक्ता हॉटेलमध्ये घुसलेली पाहून आता सावनी सागरला कॉल करते. तरी ते सागर मुक्ताच्या टेन्शनमध्ये घरीच बसलेला असतो. तर सईचा अभ्यास चालू असतो तेव्हा सई म्हणत असते, पप्पा मुक्ताई अजून का आली नाही? तिला ना कुठे लेट होतो दररोज, मला ना कळतच नाही आहे. इथे माझा अभ्यास होतो आणि मी झोपी पण जाते, तरी मुक्ताई लवकर येत नाही. तेव्हा सागर मात्र सईला काय उत्तर द्यावं हे पण त्याला समजत नसतं. तेव्हा तो शांतपणे बसलेला असतो. तेवढ्यात आता सावनीचा त्याला फोन येतो. आता मात्र सावनीचा फोन आलेला बघताच सागरला खूपच राग येतो. पण जर कदाचित आदित्यला बोलायचं असेल, जर त्याचं काही काम असेल म्हणून फोन उचलू की नको असे त्याला काही कळत नसते. पण जाऊ दे, उचलतो. आदित्यला जर बोलायचं असेल सईबरोबर किंवा माझ्याबरोबर काही शेअर करायचं असेल तर, असे म्हणून आता सागर फोन उचलतो. तेव्हा सावनी म्हणते, सागर कोळी काय करतोय तू घरात बसून? इथे तुझी नवी कोरी बायको बघ किती मस्त मजा मारते. तू मला खूप नावं ठेवत होता की नाही, मग आता तुझी बायकोही तेच गुण उधळते. तुला कसं कळत नाही रे सागर, असे आता ती सागरला म्हणत असते. आता मात्र सागरला खूपच राग येतो. तेव्हा सागर म्हणतो, हे बघ सावनी, माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करू नको, आमच्या संसारात तुला पडण्याची काही गरज नाही. तेव्हा लगेच सावनी म्हणते, छे रे, मी कशाला पडू, पण मला डोळ्यासमोर दिसतंय ना म्हणून म्हटलं याला सांगावं, कदाचित तुला माहिती आहे नाही आहे, तुझी बायको एका हॉटेलमध्ये आली आता. तेव्हा आता सागर सावनीला बोलतो, काही खोटे सांगू नको. तेव्हा सावनी बोलते, मी का खोटे सांगू उगाच, आणि बघ तुला जर माझ्यावरती विश्वास नसेल तर तू येऊन बघ, तुझी बायको कुठे आहे, हॉटेलचं नाव सांगू का तुला, असे म्हणून आता सावनी लगेच त्या हॉटेलचे नाव सागरला सांगते आणि फोन बंद करते. तेव्हा आता सागरला मात्र खूपच राग येतो. सावनी खरंच बोलत असेल का, का मुद्दामहून आमच्यात भांडण लावण्यासाठी हे सगळं करत असेल? नाही नाही. तेव्हा आता सागर लगेच मुक्ताच्या क्लिनिकमध्ये फोन करतो. तर मुक्ता केव्हाची क्लिनिकमधून निघालेली असते. आता मात्र सागर म्हणतो की सावनी खरं तर बोलत नसेल ना, मी जाऊन बघू का त्या हॉटेलवरती, खरंच लेक्चर गोखले तिथे असतील का, असे आता त्याचे विचार खूप वाढलेले असतात. तेव्हा सई बोलते, पप्पा कुठे निघाला तू? तेव्हा सागर म्हणतो, आलोच सई बाळा मी.
तेवढ्यात इंद्राही तिथे येते आणि म्हणते, अरे सागऱ्या, एवढ्या उशिरा तर कुठे चाललोय? एक तर सुनबाई पण अजून आली नाही, तिला पण काय इमर्जन्सी येतात तेवढं ना कळतच नाही. तेव्हा सागर म्हणतो, मी आलोच, माझं एक काम आहे महत्त्वाचं, तू सईची काळजी घे. असे म्हणून आता सागरही मुक्ताला शोधण्यासाठी त्या हॉटेलवरती आलेला असतो. तरी ते मुक्ता आता 15 लाख घेऊन स्वातीकडे निघालेली असते. तेव्हा सागरही त्या हॉटेलवरती पोचलेला असतो. तेव्हा आता सागर मुक्ताच्या पाठोपाठ पाठलाग करत स्वातीच्या रूमपर्यंत पोचलेला असतो. आता मात्र मुक्ता मनाशीच म्हणत असते, स्वामी महाराजा सगळं काही नीट होऊ दे. एकदा का स्वातीताईंचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना की घरी मी सगळ्यांना हे सांगणार आहे. सागरला मी तर आधीच सागरला विश्वासात घ्या असं म्हणत होते, पण जीजू आणि ताईंनी ऐकलं नाही आणि मी पण त्यांना शपथ दिली होती ना, त्यामुळे मी पण काही सांगू शकले नाही. स्वामी, मी सगळ्यांशी खोटं बोलले, मला माफ करा. पण काय करणार, हे सगळं सांगितलं असतं तर मम्मींनाही खूप टेन्शन आलं असतं, म्हणून मी हे सगळं घरी नाही सांगितलं. पण आता हे सगळं मिटल्यानंतर मी सगळं काही घरी सांगणार आहे. त्यामुळे माझ्यावरती जो विश्वास त्यांनी टाकला आहे तो खोटा ठरायला नको. सागरही आजकाल माझ्याबद्दल काय विचार करत असतील, त्यांना काय वाटत असेल, मी रोज अशी लेट जाते, सईमाऊ पण माझं खूप वाट बघत असतं, ते तर कधीकधी झोपी पण जातं. काय करणार, थोडे दिवस, आजचा दिवस फक्त सई राजा, मग उद्यापासून मी कधीही लेट होणार नाही. असे म्हणून आता मुक्ता स्वातीच्या रूममध्ये घुसलेली असते. आता मात्र सागरने हे सर्व बघितलेले असते. मध्ये जाताच लगेच स्वाती बोलते, आलीस मुक्ता तू? कुठून पैसे जमा केले? कसे एवढे पैसे जमा करता येईल तुला? काय चालू आहे तुझं नेमकं मला सांग बरं, काय करते तू? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हे बघा स्वातीताई, तुम्ही काहीही काळजी करू नका, मी सगळ्या पैशांची व्यवस्था केली आहे. आपल्याला या प्रॉब्लेममधून बाहेर निघायचं आहे की नाही? असं किती दिवस तुम्ही चोरून लपून राहणार आहात? त्या मुलीला एकदाचे पैसे देऊन टाकू आणि हे सगळं काही मिटवून टाकू. तेव्हा कार्तिक म्हणतो, खरंच मुक्तावहिनी, तुमचे उपकार कसे फेडावे ना हेच कळत नाही आहे. मला या प्रॉब्लेममधून कसं बाहेर निघावं हेच कळत नव्हतं, पण खरंच देवानेच तुम्हाला आमच्याकडे पाठवले आमची मदत करायला. असे आता खोटे नाटक कार्तिक इथे करत असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही, माझ्यासाठी माझे घरचे, माझी फॅमिली खूप महत्त्वाची आहे, त्यामुळेच मी हे सगळं करते. आता मात्र स्वाती लगेच मुक्तासमोर हात जोडत असते. मुक्ता म्हणते, नाही या स्वातीताई, असं स्वारी आणि हात जोडून माफी मागायची नाही, तुम्ही मला परकं करताय. तेव्हा स्वाती म्हणते, नाही गं मुक्ता, तू कधीही परकी होऊ शकत नाही, तू माझ्यासाठी खूप काही केलं आहे. आता मात्र इथे मनातून कार्तिकला खूपच हसू येत असतं, कारण आज त्याला 15 लाख रुपये मिळालेले असतात. तो खूपच खुश झालेला असतो. तेवढ्यात लगेच दरवाजा उघडून सागर आतमध्ये येतो. आता मात्र सागरला तिथे बघताच मुक्ता त्याच्याकडे बघतच असते. तरी ते स्वाती आणि कार्तिकला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, म्हणजे तुम्ही रोज यांना भेटायला येत होता. आता कार्तिकचे सत्य सर्वांसमोर येणार असते, त्यामुळे कार्तिकही खूप घाबरलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ.